मित्रांनो, सुरुवात झालेली आहे पाचव्या दिवसाची. आता इनामदारवाडी ते दुपारची वस्ती. श्री स्वामी समर्थ महाराज. जय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी.
कामावर जाताना हे सगळं.
चला चला, वारी राजस्थानच्या दिशेने. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता हडपसरवरून मध्ये आलो आम्ही, 5 किलोमीटर पुढे आलेलो आहोत आणि आता आमची वारी इनामदार वस्ती इथे जाणार आहे. तिथे जेवणाची सुविधा सर्व असते तिथे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहेत स्वामी भक्त हनुमंत परब. परब साहेब, मला आता सांगा तुम्ही किती वर्ष तुमची वारी आहे?
बोला. ही माझी 18 वर्षे चालू आहे.
दादर ते अक्कलकोट.
दादर ते अक्कलकोट.
आणि याच्या पुढे तुम्ही कुठल्या कुठल्या वाऱ्या केल्या?
मी शिर्डी केली ते 3 वर्ष.
किती वर्ष? हा
परत पंढरपूर केलं आहे 1 वर्ष.
हा हा
काळूबाई केली आहे 1 वर्ष.
हा.
परत मार्लेश्वर केलं आहे एक मुंबईवरनं एक आणि एक विरा.
मुंबईवरून.
या अशा 5 वाऱ्या आणि ही अक्कलकोटची वारी 18 वर्ष चालू आहे माझी. 18 वर्ष 2008 पासून चालू केलेली आहे.
आणि
हां,
आणि याच्या पुढे कुठला संकल्प आहे, कुठली वारी करायची इच्छा आहे तुमची?
चाललंय आता शेगावचं चाललेलं आहे, पण ते काय योग येत नाही आहे, त्याच्यासाठी ते नाही जमत आहे.
हा, मला समजलं की तुम्ही नर्मदा परिक्रमा पण करणार आहात.
हो, करणार आहो, पण ते कसं आहे, त्याच्यासाठी माणूस पाहिजे सपोर्टला. तरी नसला तरी ते पण मी करणार आहे जाण्यासाठी. बस.
असे आमचे स्वामी भक्त हनुमंत परब साहेब अतिशय त्यांच्या वयावर जाऊ नका, लहान मुलाच्या पेक्षा जास्त चालतात पळतात ते निशाण घेऊन. असे आमचे स्वामी भक्त परब साहेब आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जे
काय करतो या बादल लागला. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आता आम्ही आलो दुपारच्या वस्तीला, इनामदार वस्तीमध्ये. इनामदार वस्तीला आता आम्ही आलेलो आहोत. इथे जेवणाचा आणि नाश्त्याचा एकदाच हॉल्ट आहे. आणि याच्यानंतर आम्ही जाणार आहोत कुठली वाडी?
ए हॅलो, रावजी बुवाची वाडी
सावजी हा, सावजी बुवाची वाडीला संध्याकाळी जाणार.
संध्याकाळचं
आपल्या बरोबर आहेत हनुमंत परब स्वामी. श्री स्वामी समर्थ. इनामदार वस्तीमध्ये आलो आहोत. सुसज्ज वाडा आहे इथे.
जागा फुल आहे
तर अशा बघू शकता, अशा प्रकारे बॅगे आमच्या सर्व खाली उतरवून ठेवल्या जातात, पण आमची बॅग दिसत नाही. कुठं आहे?
तिकडे आहे, तिकडे असतील वगैरे,
अशी बॅग दिसणार नाही, अशी Prashant Patil होऊच शकत नाही. कुठं आहे?
तर तिकडेच असेल तिकडे.
नाही हो, बॅग नाही दिसेल माझी, लांबून दिसलीच पाहिजे. नाही नाही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही. आचारी जाम भारी आमचे.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत जावजी बुवाची वाडी इथे. इथे आमची आज रात्रीची वस्ती आहे. बघू शकता, सर्व स्वामी भक्त इथे हजर झालेले आहेत आणि काय थोडे मागे आहे, ते आता हळूहळू येत आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्त आराम करताना. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी मित्रांनो, आता आम्ही आलो जावजी बुवाच्या वाडीला. इथे तुम्ही सर्व देवांचे दर्शन एकाच मंदिरात करू शकताय. गणपती बाप्पा, शिवशंकर, विठ्ठल रखुमाई, दत्तात्रेय, हनुमंत, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, सर्व देव एकाच मंदिरात आपण पाहू शकता. आणि आमचे स्वामी भक्त सर्वांचे दर्शन घेत आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त. आचार्य आमचे चंबर आचार्य जेवण बनवताना. दरवर्षी मित्रांनो, आम्हाला इथे पिठलं भाकरी चट आणि ठेचा वगैरे बनवतात या मावशी. तर मावशी, कशाची भाकर आहे? बाजरीची भाकर आहे.
बघा आमचे स्वामी भक्त आचार्य आमचे जाम भारी. आणि सर्व स्वामी भक्ताच्या बॅग सेवेकरीच काढून देतात. कुठल्याही स्वामी भक्ताला आतमध्ये जाण्याची गरज लागत नाही. अशी सुविधा या पदयात्रेमध्ये आहे. मित्रांनो, बॅग आलेली आहे. स्वामी थांबा, स्वामी थांबा, स्वामी थांबा. या, घेतलेले आहे बघ, चला आता.
माझी.
नेमिनाथ महाराज हुक्का भरलायो, नेमिनाथ महाराज हुक्का भरलायो, नेमिनाथ महाराज, नेमिनाथ महाराज हुक्का भरलायो.